एकनाथ शिंदे यांनी सोलापूरमधील ठाकरेंचे दोन नेते फोडून आपल्या पक्षात घेतले, पण पक्षातील नेत्यांना विश्वासात न घेता या नेत्यांना शिवसेनेत घेतलं असा आरोप झाला. त्यामुळे आमदार तानाजी सावंत यांचे बंधू, जे शिंदेंच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख होते, त्यांनी राजीनामा दिला. पण हे एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांच्या पाठोपाठ दुसऱ्या दिवशी 11 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. आता या 11 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यामुळे त्यांच्या समर्थनार्थ तिसऱ्या दिवशी युवा सेनेच्या 28 जणांना राजीनामा दिला. 4 दिवसात शिंदेंना 3 जबर धक्के बसले. एवढंच नाही तर तानाजी सावंत आणि शिवाजी सावंत यांच्यातही फारसं सख्ख नसल्याचं चर्चा आहे. याचाच परिणाम म्हणून शिवाजी सावंत हे भाजपमध्ये जाऊ शकतात अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली, ज्याचा भाजपला मोठा फायदा होऊ शकतो. नेमकं सोलापूरमध्ये काय घडतंय, शिंदेंना धक्क्यावर धक्के का बसतायत, याचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो, सगळं सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या सगळ्या गोष्टींची ठिणगी कुठून पडली हे आधी सांगते. एकनाथ शिंदे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कंबर कसली. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून उभे असलेले ठाकरे गटाचे उमेदवार अमर पाटील यांना शिंदे यांनी आपल्या शिवसेनेत घेतलं, तर दुसरीकडे अक्कलकोटचे माजी मंत्री आणि माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचा देखील प्रवेश घडवून आणला. पण हे सगळं करत असताना एकनाथ शिंदे यांची एक चूक झाली, ती म्हणजे सोलापुरातील स्थानिक नेत्यांना विश्वासात घेतलं नाही असा आरोप होतोय. दुसरीकडे सध्या सोलापुरातील शिंदेच्या शिवसेनेत नाना साठे यांचा मोठा हस्तक्षेप आहे. नाना साठे यांच्या हस्तक्षेपामुळे पक्षात महत्त्वाच्या नेत्यांना डावलून पदं दिली जात आहेत. त्यातील एक म्हणजे शिवाजी सावंत आणि इथूनच सोलापुरात शिंदेंना धक्क्यावर धक्के बसायला लागले. शिवाजी सावंत हे पूर्व श्रेणीपासून शिवसेनेत असलेले नेते, माजी मंत्री आणि तानाजी सावंत यांचे ते बंधू आहेत. सध्या शिवाजी सावंत हे शिंदे सेनेचे प्रमुख आहेत. त्यांचं पक्षासाठी मोठं योगदान आहे. मात्र लोकसभा संपर्क प्रमुख साठे यांनी शिवाजी सावंत यांना डावलून पदे दिली. साठे हे पक्षातील वरिष्ठांची मोठी दिशाभूल करतायत. त्यांनी आपल्याला विश्वासात घेतलं नाही असा आरोप करत सावंतांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. राजीनाम्याचे पत्र मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दुसरीकडे तानाजी सावंत हे सध्या शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत. शिवाजी सावंत यांचे बंधू असले तरी 2014च्या सुमारास त्यांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. त्याआधी ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या संपर्कात होते, पण पवारांनी आमदारकीचे तिकीट दिले नाही. त्यामुळे तानाजी सावंत शिवसेनेत गेले आणि मंत्री. मात्र 2024च्या फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं नसल्याने तानाजी सावंत नाराज होते. नाराज असल्याचं समजताच एकनाथ शिंदे यांनी मागच्या आठवड्यात त्यांची भेट घेतली. एकीकडे नाराज असलेल्या तानाजी सावंत यांची शिंदेंनी भेट घेतली, पण दुसरीकडे राजीनामा दिला तरी देखील शिवाजी सावंत यांची दखल शिंदेंनी घेतली नाही. एकनाथ शिंदे हे शिवाजी सावंत यांना मुद्दाम बळ देत नसल्याचं बोललं जात आहे. त्यातल्या त्यात दोन्ही सावंत भावांचं फारसं सख्ख नाही, दोघांमध्ये कौटुंबिक कलह आहेत. याच सगळ्या गोष्टींमुळे अखेर शिवाजी सावंत यांनी आपल्या संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला.
त्यांच्या पाठोपाठ पक्ष आणि युवा सेनेच्या अशा एकूण 40 जणांनी राजीनामा दिलाय. त्यामुळे एकनाथ शिंदेंना हा मोठा धक्का मानला जातोय, कारण पुढच्या काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील. अशात शिवाजी सावंत हे भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. सध्या जरी कुठलीही अधिकृत घोषणा नसली तरी चर्चा सुरू आहेत. एक सावंत नाराज, दुसरे सावंत भाजपमध्ये गेल्यास शिंदेंचं सोलापूरमधील वर्चस्व कमी होऊ शकतं आणि त्याचा भाजपला मोठा फायदाही होऊ शकतो, कारण शिवाजी सावंत यांच्या पाठीमागे मोठी ताकद आणि कार्यकर्त्यांचा फौजफाटा आहे. एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंचे दोन नेते घेतल्याने हा सगळा प्रकार सुरू झाला असं बोललं जात आहे, ज्याची किंमत शिंदेंना निवडणुकीत मोजावी लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ठाकरेंचे नेते फोडायला पाहिजे होते का, की शिंदेंनी ठाकरेंचे नेते आपल्या पक्षात घ्यायला नको होते? हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.